सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे येथील अथनी शुगरने उदय सहकारी साखर कारखान्याच्या जमीनधारक कर्मचाऱ्यांना गेल्या 11 वर्षापासून वेतनवाढ मिळालेली नाही आहे. संबंधित कारखाना प्रशासनाकडून वेतनवाढ मिळावी यासाठी बांबवडे सोनवडे येथील जमीनधारक कर्मचाऱ्यांनी निवेदन देऊन देखील कोणतीही कारवाई होत नसल्याने कारखाना रोडवर जेसीबीच्या सहाय्याने चर मारून आंदोलन केलं. उदय सहकारी साखर कारखाना बांबवडे सोनवडेचे व्यवस्थापन सध्या अथनी शुगरकडे आहे. गेल्या 11 वर्षापासून येथील जमीनधारक कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या असून त्या अद्यापही पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्याचबरोबर येथील जमीनधारकांना कारखाना प्रशासनाकडून वेगळी वागणूक दिली जाते. त्याशिवाय वेतनवाढ मंडळाच्या नियमानुसार योग्य ती वेतनवाढ होत नाही. त्यामुळे येथील कर्मचारी हे संतप्त झाले असून आज आपल्या प्रलंबित मागण्यासाठी कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर चर मारून वाहतूक रोखली. यावेळी दीपक निकम, दिलीप बंडगर, बाळासाहेब निकम, अरुण निकम, मानसिंग निकम, शेखर पाटील, संदीप निकल, सीताराम कांबळे, अजित निकम, दिलीप जाधव, संजय पाटील, संजय निकम आदी कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून दशरथ खुटाळे.